Nitin Vastr Niketan Tulshibag Pune पुन्हा एकदम स्वागत आहे. आज स्पेशली आपण एक नवीन व्हरायटी घेऊन आलेलो आहोत. नवीन म्हणण्यापेक्षा आपण विकली आधी छान, परत एकदा नवीन स्टॉक आलेला आहे. त्याच्यामध्ये साडी खूप छान आहे, साडीचा पॅटर्न पण मस्त आहे आणि तुमच्याकडे झाली नसेल अशी साडी आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी शॉपला व्हिजिट करा. खूप छान आणि मस्त एक नंबर क्वालिटी असते. मेन म्हणजे ही साडी फुगत वगैरे नाहीये, अंगावर बसते छान. तुम्हाला असं बघण्यानंतर वाटणार की साडी फुगणार, पण ही सिल्क आहे. सिल्क पण नाहीये, लक्षात घ्या, सिल्क पण नाहीये. जे आहे तुम्हाला सांगतो, सिल्क पण नाहीये. सिल्क मधली वेगळी व्हरायटी जी की तुम्हाला फुगणार पण नाहीये आणि रिच क्वालिटी आहे. एक एक कलर दाखवतो, पूर्ण व्हिडिओ बघा. या साडीची प्राइस पण सांगणार आहे. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला नक्की व्हिजिट करा. हे बघा, ही साडी असणार आहे टिश्यू मध्ये लाइनिंग असते ही साडी आणि मुनियाची बॉर्डर दिली. पदर बघा किती सुंदर आहे या साडीचा. हे बघा हे. आणि मेन म्हणजे हे पूर्ण विविंग आहे. तुम्हाला उलटी पण साईड दाखवतो ही साडी. हे बघा फिनिशिंग वगैरे, म्हणजे फिनिशिंग तुम्हाला परफेक्ट आहे. क्वालिटी तुम्हाला एक नंबर असणार आहे या साडीची. क्वालिटी बाबत काही तुम्हाला म्हणजे शंका घ्यायचं काहीच कारण नाहीये. ही एक व्हरायटी आहे आणि ही एक व्हरायटी. आता ही पण बघा, ही पण आहे टेम्पल बॉर्डर असणार आहे. मेन म्हणजे ह्या साडीला तुम्ही पैठणीचा फक्त पदर दिलाय, थोडी फॅन्सी व्हरायटी आहे, फॅन्सी फक्त पैठणी पल्लू, पण पैठणीचा लुक तुम्हाला कुठेही नाहीये ह्या साडीला. म्हणजे बॉर्डरला टेम्पल वगैरे आहेत, फक्त पैठणीचा पल्लू. पल्लू पण बघा किती सुंदर दिला मोरांचा वगैरे. असं युनिक ज्यांना हवंय ना की पैठणीच हवे पण पैठणीचे काठ वगैरे नको आहे, असं पदराला पूर्ण असं पैठणीचे मोर वगैरे आहेत. पूर्ण मीना बुट्टा पण असा मीना आहे. यात कलर्स मस्त आलेले आहे. ज्यांना हवे हे बघा, हे कलर्स एक नंबर कलर्स आले त्याच्यात, एक नंबर कलर्स. आणि मेन म्हणजे ही साडी एकदम लाईट वेट आहे, अंगावर बसते फार फार छान. आणि कलर्स सगळे तुम्हाला याच्यात पेस्टल कलर्स बघायला मिळतील, पेस्टल कलर्स. हे बघा या साड्या, वा काय मस्त साड्या बघा. असे ऑरेंज, पिंक, लेमन, पिस्ता हे सगळे असे कलर ह्याच्यामध्ये. हे मेहंदी कलर, मेहंदी मधला पण असा वेगळा कलर आहे आपण. त्याचे पल्लू बघा ना काय सुंदर दिले. म्हणजे प्युअरचा तुम्हाला लुक असा आहे साडीला. प्युअर म्हणजे जे आपण 30 एक हजाराची पैठणी घेतो ना त्याचा पल्लू बसवला आहे, सगळे त्याचे पल्लू बसवले. सिंगल टिश्यू असते. आता हे ऑरेंज कलर तुम्हाला असं शोधून पण ऑरेंज पिंक शोधून पण मिळणार नाही हा कलर. एकदम डिसेंट रिच लुक आणि वेगळी व्हरायटी. मेन म्हणजे अशी टेम्पल वगैरे बॉर्डर आहे या साडीला. पैठणीचा पल्लू, आतमध्ये बुट्टा पण मस्त दिलाय, मीना बुट्टा. ब्लाऊज पण तुम्हाला असाच आहे ह्याचाच बुट्ट्यामध्ये. ज्यांना ह्या साड्या हव्या असतील त्यांनी नक्की शॉपला व्हिजिट करा, कारण नवीन स्टॉक आलाय परत एकदा आणि वेगळी आहे, युनिक आहे आणि छान व्हरायटी असते ही.
तुम्हाला 10 जण विचारतील अशी साडी आहे. मेन म्हणजे 10 जण विचारतील अशी साडी किंवा कुठून आणली, कारण हा पॅटर्न सरासरी तुम्हाला कुठेही बघायला भेटत नाही जास्त. आपण स्पेशली हे पैठणीचा पल्लू वगैरे असा डेव्हलप केलेला आहे ते, त्याच्यामुळे नक्की शॉपला व्हिजिट करा, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. आणि लग्नाचा सीझन पण आता इथून पुढे सुरू होणार आहे. ज्यांना बस्ता वगैरे बांधायचा आहे, शालूमध्ये तुम्हाला 3000 पासून ते 40-50 हजारापर्यंत टोटली व्हरायटी बघायला भेटणार आहे. शालू कुठलीही व्हरायटी, कुठलंही सिल्क असू द्या, नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तुम्हाला टोटली व्हरायटी बघायला भेटणार आहे. त्यासाठी एकदा तुम्हाला शॉपला यावं लागेल, व्हिजिट करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला कळणार की आमची व्हरायटी वगैरे काय आहे, पॅटर्न वगैरे काय आहे, रेट वगैरे कसे आहे. त्यासाठी एकदा नक्की शॉपला व्हिजिट करा. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की पेजला फॉलो करायचे.